नमस्कार, आज आपण खास पद्धतीने पुरणपोळी बनवतोय, ज्यामुळे तुम्ही कितीही पोळीमध्ये पुरण भरलं तरी ती फाटणार नाही, अगदी मस्त फुगेल आणि त्यासोबतच लुसलुशीत पण होईल व झटपट बिना कांदा लसणाची आमटीसुद्धा करणार आहोत. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पुरणपोळीसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी एक फुलपात्र गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक फुलपात्रच मैदा घेतलाय. तुम्ही हवं तर पूर्ण मैदा किंवा पूर्ण गव्हाचं पीठसुद्धा इथे वापरू शकता, पण थोडासा पिठामध्ये मैदा असला की पोळी भरभर सरकते आणि त्यातून पुरण बाहेर येत नाही. चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा हळद. हळदीमुळे पोळीला रंग छान येतो. आणि आता हे सगळे कोरडे जिन्नस आपण हाताने मिक्स करून घेऊया. आणि इथे मी आता 1 चमचा तेल घेतलंय, तर ते पण यामध्ये घालूया. असं आत तेल घातलं की पोळी छान मऊ राहते. हे सगळं तेल आता या पिठाला व्यवस्थित हाताने असं चोळून घ्यायचंय. आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर पीठ आपल्याला थोडंसं सैलच भिजवायचंय, फार घट्ट भिजवायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय, म्हणजे कणकेमध्ये छान लवचिकता निर्माण होते. पीठ मी इथे आता भिजवून घेतलं आहे आणि हात पण धुवून घेतलेत. आणि हे जे आता 2 चमचे तेल घेतलं आहे ते आपल्याला या पिठामध्ये घालून छान पिठाला 10 मिनिट किमान मळून घ्यायचं आहे. असं छान ताणून ताणून मळायचं, असं दोन्ही हाताने वाटल्यास मळायचं, म्हणजे जोर छान पडतो. जितकं तुम्ही पिठाला छान मळाल तितकं त्यातलं ग्लुटेन रिलीज होतं आणि मग पोळी खूप छान मऊ लुसलुशीत होते. तर इथे मी आता हे पीठ 10 मिनिट मळून घेतलं आहे. हे असंच आता आपल्याला किमान 1 तास झाकून ठेवायचं आहे. पुरण करण्यासाठी या फुलपात्राने मी 1 फुलपात्र हरभऱ्याची डाळ घेऊन त्याला 2 तास पाण्यात भिजवत ठेवलं होतं. अशी डाळ भिजवत ठेवली म्हणजे मग पुरण अगदी छान मऊ तयार होतं. तर आता ही छान भिजली आहे, एकदम दाणा असा सहज तुटतोय. तर डाळ अशी 1 ते 2 तास छान भिजवून घ्यायची आणि समजा जमलंच नाही तर मग शिजवताना त्यामध्ये गरम पाणी घालायचं, पण शक्यतो डाळ भिजवूनच घ्या. आता या डाळीवरचं पाणी आपण एका भांड्यात काढून घेऊया आणि हेच पाणी आपल्याला डाळ शिजवण्यासाठी वापरायचं आहे. आणि ही डाळ आता कुकरमध्ये घालायची आहे आणि त्याच फुलपात्राने ज्याने आपण डाळ घेतली होती त्याने 3.5 फुलपात्र पाणी घालायचं आहे. एरवी डाळ शिजण्यासाठी एवढं पाणी लागत नाही, पण आपण यापासूनच कटाची आमटी करणार आहोत, त्यामुळे मी थोडंसं जास्तच पाणी घातलं आहे.
अगदी थोडीशी हळद घालूया, म्हणजे या पुरणाला रंग छान येतो. आणि 1 चमचा तेल घालायचं आहे, त्यामुळे डाळ छान शिजते. सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता झाकण लावून मीडियम फ्लेमवर याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर पण आपलं आता थंड झालं आहे आणि डाळ पण व्यवस्थित शिजलेली आहे. चमच्यावर घेऊन बघायची आणि दाणा असा हाताने दाबून बघायचा तर एकदम मस्त शिजलं आहे. नाहीच शिजलं असं तर आणखी एखादी शिट्टी करून घ्यायची. आता ही डाळ आपण चाळणीवर घालूया. खाली मी भांडं ठेवलं आहे, तर खाली याचा असा कट जमा झाला आहे, तुम्ही पाहू शकता. तर यापासूनच आपण कटाची आमटी करणार आहोत. डाळ आपण भिजवून घेतली होती आणि पुरण पण छान शिजलं, त्यामुळे कट पण असा छान तयार झाला आहे. आता ही डाळ आपल्याला अशी चमच्याने दाबून छान बारीक करून घ्यायची आहे किंवा तुम्ही एखाद्या पेल्याने सुद्धा करून घेऊ शकता. याने अगदी भरभर पुरण बारीक होतं. मिक्सरवर अजिबात करू नका, कारण त्यामध्ये जर एखादा दाणा राहिला तर मग पोळी लाटताना फुटू शकते आणि त्यातून पुरण पण बाहेर येतं मग. त्यामुळे असं चाळणीवरच बारीक करून घ्यायचंय. तर इथे मी सगळं पुरण बारीक करून घेतलंय. आता यामध्ये अर्ध फुलपात्र साखर आणि अर्ध फुलपात्र मी गूळ घालतीये. नुसता गूळ जर आपण वापरला तर जसं जसं पुरण थंड होतं तसं कोरडं होतं आणि मग पोळीतून बाहेर येण्याची शक्यता असते आणि लाटताना पण मग थोडं अवघड जातं. असं दोन्ही अर्ध अर्ध घेतलं की पुरण एकदम मस्त तयार होतं. आणि जर तुम्ही नवशिके असाल तर असंच प्रमाण घ्या, म्हणजे पुरणपोळी अगदी मस्त तयार होते. आणि तुम्हाला सवय असेल, तुम्ही बऱ्याच वेळेस पुरण केलं असेल तर तुम्ही पूर्ण गूळसुद्धा वापरू शकता. आता या कढईला गॅसवर ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचंय. अगदी गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आहे. सुरुवातीला तुम्हाला हे पुरण पातळ झाल्यासारखं वाटेल, पण जसं जसं हे शिजत जातं तसं घट्ट होत जातं. तर आता तुम्ही पाहू शकता थोडंसं पहिलेपेक्षा हे घट्ट झालं आहे. आता गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि हे शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ आपण किसणीवर किसून घालूया. हे तिन्ही जिन्नस शेवटीच घालायचे, म्हणजे पुरण होत आल्यावरच घालायचे, म्हणजे त्याचा वास छान टिकून राहतो.
आता सगळं मिक्स करून घेऊया. आणि पुरण आता पहिलेपेक्षा घट्ट झालं आहे, तर आता मात्र याला चमच्याने सतत हलवायचं आहे आणि यावर लक्ष ठेवायचं आहे, कारण जसं जसं पुरण घट्ट होतं तसं खाली बुडाला लागण्याची शक्यता असते. पुरण आता आपलं होतच आलेलं आहे, चमच्याने असं अगदी हळू पडतंय. तर या स्टेजला आपल्याला यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे पुरणाचा चिकटपणा कमी होतो, चव छान लागते आणि चमक पण छान येते पुरणाला. तर आता तुम्ही पाहू शकता हे पुरण आपलं झालेलं आहे. अगदी जवळून मी तुम्हाला दाखवते, एकदम मस्त असं घट्ट झालंय. आणि यामध्ये मी चमचा ठेवला तर तो अगदी सहज उभा राहतोय. असा चमचा सरळ उभा राहिला म्हणजे समजायचं आपलं पुरण अगदी व्यवस्थित पाहिजे तसं शिजलेलं आहे. यापेक्षा पुरणाला जास्त शिजवायचं नाही, नाहीतर मग ते घट्ट होतं आणि पोळी लाटताना आपल्याला जड जातं. हातावर असा गोळा घेऊन बघायचा, व्यवस्थित याचा गोळा होतोय, अजिबात चिकट नाही, पाहिजे तसं पुरण तयार झालेलं आहे. तर आता गॅस बंद करूया आणि हे खाली काढून थंड करून घ्यायचंय. पुरण पण आपलं आता थंड झालं आहे. हाताने याचा अगदी सहज गोळा तयार होतोय आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी उकडलेला बटाटा जसा असतो तशीच आहे. तर अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. पीठ भिजून पण आता 1 तास झालेला आहे. परत एकदा या पिठाला थोडंसं मळून घ्यायचंय. हे पीठ असं तुम्ही पाहू शकता असं छान लांबतंय, म्हणजेच पीठ छान मुरलेलं आहे. आणि असं पीठ असलं म्हणजे मग पोळी छान मऊ लुसलुशीत तयार होते, अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत ती नरम राहते. यातून आता एक गोळा काढून घ्यायचा आणि तो हातावर थोडासा मळून घ्यायचा. 2 पुरणाचे गोळे पण मी तयार करून घेतलेत आणि लावण्यासाठी मी इथे तांदूळाचं पीठ घेतलं आहे. तर तांदूळाचं पीठ हे थोडंसं विसविसं असतं, त्यामुळे पुरणपोळी अगदी लाटताना जर हे लावलं तर भरभर पुढे सरकते. आता ह्याची पारी करून घ्यायची आहे आणि पारी करून घेतल्यानंतर यावरून थोडंसं मी तूप लावतीये, म्हणजे पुरण छान याला चिकटून राहतं. आणि हा गोळा घेऊन आता यामध्ये घालून छान असं गोल गोल फिरवत याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. आपण मोदकाला जसं करतो किंवा आलू पराठ्याला जसं करतो तसंच करायचं आहे. आणि जास्तीची कणिक काढून टाकायची आहे आणि व्यवस्थित तोंड बंद करून घेतल्यानंतर याला हाताने असं दाबून घ्यायचं आहे. खाली थोडंसं आता तांदूळाचं पीठ घालूया आणि त्यावर हे ठेवून हाताने शक्य तेवढं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे शेवटपर्यंत पुरण छान पसरतं. आणि आता वरून पण थोडं पीठ लावायचं आहे आणि हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे. अशी अलगद उचलायची आणि कडेकडेने लाटायचं, म्हणजे पोळी छान फुगते. गरज पडली तर खाली तांदूळाचं पीठ लावायचं आणि नंतर जास्त झालंच तर मग ते झटकून घ्यायचं.
तर तुम्ही पाहू शकता मी अगदी कडेकडेनेच ही पोळी लाटतीये. अगदी कडेपर्यंत छान पुरण असं पसरलेलं आहे. जास्तीचं पीठ असं हाताने काढून टाकायचं आणि अलगद हाताने पोळी घेऊन मग तव्यावर घालायची आहे. आता आपण आणखी एक सोपी पद्धत पाहूया. तुम्हाला जर पारी करणं अवघड जात असेल तर आधी पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं आणि मग हातावर घेऊन त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवायचा आणि पहिलेप्रमाणेच गोल फिरवत याचं तोंड बंद करून घ्यायचं आणि मग खाली पीठ घालून हाताने असं पसरून घ्यायचं आणि नंतर हलक्या हाताने कडेकडेने पोळी लाटून घ्यायची. तर ही पद्धत पण खूप सोपी आहे आणि यामध्ये पण तुम्ही पाहू शकता पुरण अगदी शेवटपर्यंत छान पसरलंय. आता अलगद हाताने पोळी आपण तव्यावर घालूया. पुरणपोळीसाठी तवा अगदी कडकडीत गरम करायचा नाही. मीडियम तवा गरम झाला की गॅस कमी करायचा आहे आणि त्यावर ही पोळी घालायची आहे. आणि पोळी घातल्यावर गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आहे आणि थोडेसे याला बुडबुडे आले की मग पलटून घ्यायची आहे. तर खूप सावकाश पलटवायची आहे कारण यामध्ये पुरण आपण भरपूर भरलेलं आहे. आणि आता गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर करायचा आहे आणि कडेने असं तूप सोडायचं आहे म्हणजे पोळी छान फुगते. तुम्ही पाहू शकता आता ही पोळी फुगायला सुरुवात झाली आहे. वरून पण तूप घालायचं आहे किंवा तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. आणि गॅस आता मात्र मीडियम टू हायमध्येच ठेवायचा आहे, फार कमी ठेवायचा नाही. कमी ठेवला तर मग पोळी वातड होते. आणि आता दुसऱ्या बाजूने पण छान भाजून घ्यायची आहे. तर एकदम मस्त अशी पोळी फुगलेली आहे. आता काढून घेऊया. याचप्रमाणे आता दुसरी पोळी पण भाजून घ्यायची आहे. तर पोळी घातल्यावर गॅस थोडासा कमी ठेवायचा. थोडेसे बुडबुडे आले की पोळी पलटून घ्यायची आणि मग गॅस मीडियम टू हायच्या मध्ये ठेवायचा आणि कडेने असं तूप सोडायचं म्हणजे पोळी एकदम छान फुगते. वरून पण थोडंसं तूप घालायचं. तर एकदम मस्त अशी टम्म फुगली आहे पोळी. आता पलटून घेऊया आणि खालच्या बाजूने पण याला भाजून घ्यायचंय. आणि तव्यावरून पोळी काढल्यानंतर एखाद्या स्टँडवर ठेवायची म्हणजे ती ओलसर होत नाही आणि एक 2-3 मिनिटानंतर मग डब्यात ठेवायची म्हणजे ती छान मऊ राहते. तर तुम्ही पाहू शकता अगदी शेवटपर्यंत यामध्ये पुरण छान पसरलेलं आहे. एका हाताने सुद्धा अगदी ही सहज तुटतीये. तर अशी गरमागरम पुरणपोळी तुपासोबत किंवा गुळवणीसोबत खायला एकदम मस्त लागते. आता आपण पुरणाच्या कटाची आमटी बनवतोय, तर त्यासाठी आधी मसाला भाजून घ्यायचा आहे. तर गॅसवर एका कढईमध्ये 1 चमचा मी तेल घातलं आहे, त्यामध्ये 2 टेबलस्पून खोबऱ्याचा किस घालूया.
1 टीस्पून धणे घालायचे आहेत आणि अर्धा टीस्पून जिरे. आणि इथे मी 1 चमचाच दगडफूल घेतला आहे, तर हे तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात मिळेल. हे घातल्यामुळे आमटीला रंग छान येतो. आता हे सगळे जिन्नस आपल्याला तेलावर भाजून घ्यायचे आहेत. तर मंद गॅसवर भाजून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता याला छान असा तांबूस रंग आला आहे आणि छान एकदम मस्त भाजल्याचा सुगंध पण येतोय. तर आपला मसाला इथे भाजून झाला आहे. थंड झाला की एका मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे आणि याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर मी इथे फिरून घेतला आहे. यामध्ये आता थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि अगदी थोडंसं पाणी घालून याला बारीक फिरून घ्यायचं आहे. आमटी करण्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि मोहरी जिरे छान तडतडले की 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग आणि आपण तयार करून घेतलेला मसाला घालायचा आहे. तर एकदम छान असा मसाला तयार झाला आहे. याला आता मंद गॅसवर आपण एक 2 ते 3 मिनिट परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटानंतर यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा तिखट घालूया. तर माझं तिखट हे बेडगी मिरचीचं आहे, त्यामुळे रंग खूप छान येतो कुठल्याही पदार्थाला. 1 चमचाच मी यामध्ये गोडा मसाला घातलाय. थोडंसं परतून घ्यायचंय आणि लगेच आता यामध्ये हा कट घालायचा आहे. गरजेप्रमाणे यामध्ये आता पाणी घालायचं आहे. थोडीशी चिंच घेऊन ती 1 तासभर मी गरम पाण्यात भिजवत ठेवली होती, तर आता ही छान भिजलेली आहे. याला मी कोळून घेतलंय, तर याचं पाणी यामध्ये घालूया. तर अशी चिंच घातली की ही आमटी प्यायला सुद्धा मस्त लागते. तर जेव्हा आमच्याकडे सणवार किंवा काही असतं तेव्हा आम्ही आमटीमध्ये कांदा लसूण घालत नाही, त्यावेळेस अशी थोडीशी चिंच आणि गूळ घालतो, म्हणजे ही प्यायला एकदम मस्त लागते. थोडासा गूळ घालायचा आहे किंवा तुम्ही थोडंसं आपलं शिजलेलं पुरणसुद्धा यामध्ये घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता याला 5 ते 6 मिनिट उकळून घ्यायचं आहे. आता 5 ते 6 मिनिट झाली आहेत, तर आमटी छान उकळलेली आहे आणि याला रंग पण खूप मस्त आलाय. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर आपली कटाची आमटी सुद्धा आता तयार आहे. येत्या होळीला जरूर अशा पद्धतीने पुरणपोळी व ही कटाची आमटी करून पहा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर अवश्य करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.